नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पाथरी नगर परिषद अंतर्गत माळीवाडा परिसरात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा भव्य स्मारक उभारण्यासाठी तसेच पाथरी विधानसभा मतदारसंघातील पाथरी, सोनपेठ आणि मानवत येथील विविध विकास कामांसाठी जमिनीचे अधिग्रहण, मूल्यांकन तसेच नियामक आयोगाकडे प्रस्ताव पाठवण्याबाबत आमदार राजेश विटेकर यांनी जिल्हाधिकारी परभणी यांच्याकडे मागणी केली होती. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्याबाबतचे आदेश दिले आहेत. पाथरी येथील माळीवाडा परिसरात क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा भव्य स्मारक आणि सुशोभीकरणासाठी ती जागा प्रस्तावित करण्यात आली आहे. या सर्व प्रक्रिया पार पाडल्यानंतर स्मारक उभारण्यासाठी सुरुवात करण्यात येईल. सोनपेठ येथे जायकवाडी वसाहत परिसरात भव्य क्रीडांगण उभारण्यात येणार असून त्यासाठी सोनपेठ नगर परिषदेने 38 कोटी रुपयांची रक्कम जायकवाडी पाटबंधारे विभागाकडे जमा केली असून मंजुरीचा प्रस्ताव नियामक आयोगाकडे सादर करण्यात आला आहे, अशी माहिती सोनपेठ तहसीलदार गावरखे यांनी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलामुलींचे वसतिगृह उभारण्यासाठी शेळगाव किंवा दिघोळ या ठिकाणी जमीन पाहण्यात येणार आहे. जमीन मिळत नसेल तर आमदार राजेश विटेकर यांनी स्वतः खर्चाने जमीन विकत घेऊन वसतिगृहासाठी जमीन देणार असल्याचे बैठकीत जिल्हाधिकारी यांनी सांगितले. प्रशासकीय इमारत तसेच भक्त निवासासाठी पोहे टाकळी शिवारात जमीन निश्चित करण्याचे यावेळी ठरले असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी आणि तहसीलदार हांडेश्वर यांनी दिली. त्यांची पाहणी, मोजणी आणि मूल्यांकन काढण्याबाबत कार्यकारी अभियंता पाटबंधारे प्रसाद लांब, मुद्रांक जिल्हाधिकारी तसेच जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांना जिल्हाधिकारी यांनी आदेश दिले आहेत. यावेळी डॉक्टर अंकुश लाड, रामभाऊ आरगडे, पंकज आंबेगावकर आदी उपस्थित होते. डोळ्यामध्ये तेल घालून देशाचं संरक्षण करणारे भारतीय सैनिक प्राणाची बाजी लावून देशभक्ती करत आहेत. त्यांची ही देशसेवा एक भक्तीच आहे, असे प्रतिपादन युवाचार्य संतोष महाराज आढावणे यांनी केलं आहे. श्री क्षेत्र पोखर्णी नरसिंह येथे सुरू असलेल्या नरसिंह जन्मोत्सव सोहळ्यात रामकथेचे निरूपण करताना ते बोलत होते. प्रभू श्रीरामसारखा आदर्श राजा आपण अनुभवला आहे. त्याचबरोबर आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांच्यासारखे अनेक आदर्श राजे होऊन गेले. त्यामुळे त्यांचं स्मरण करत देशासाठी लढणाऱ्या सैनिकांना आपण सलाम केला पाहिजे, असेही ते म्हणाले. नरसिंह जन्मोत्सव सोहळ्यात पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित राहत आहेत.
श्रीराम जन्मोत्सव कथेदरम्यान रामसीता स्वयंवर हा सजीव देखावा साकार करण्यात आला होता. या रामकथेत सजीव देखाव्यानं सर्व भाविकांचं लक्ष वेधलं. हा सजीव देखावा सोनू ब्रिजीवासी यांनी केला आहे. कार्यक्रमासाठी भव्य सभामंडप उभारण्यात येत असून हा सभामंडप 120 बाय 180 फूट आकाराचा आहे. तर या सभामंडपामध्ये कथा, कीर्तन, भजन यासाठी तयार करण्यात आलेले व्यासपीठ 30 बाय 16 फूट आकाराचे आहे. उन्हाची तीव्रता लक्षात घेता आवश्यक त्या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. दोन मित्रांच्या झालेल्या वादातून एकावर धारदार शस्त्राने वार केल्यामुळे 32 वर्षीय तरुणाचा खून झाल्याची घटना परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरातील बाळासाहेब ठाकरे नगर परिसरात घडली. या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. विशाल विनायक कदम आणि विकी पाष्टे या दोघांमध्ये मागील वादातून भांडण झाले. त्यातच विकी पाष्टे याने आपले सहकारी गोविंद उर्फ गोपाळ पाष्टे, शुभम पाष्टे, तुषार सावंत या सर्वांच्या मदतीने विशाल कदम याच्या अंगावर धारदार शस्त्राने वार केले. विशाल यास उपचारार्थ जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासणी करून त्यास मृत घोषित केले. या संदर्भात नानलपेठ पोलीस स्थानक या ठिकाणी आरोपितांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.